कसे आहात तुम्ही सर्व? तर आज आपण चाललोय फिरायला कोंडेश्वरला.
चाल औषध झालं मोठं झालंय.
तर बघा भैयावले आपण घेतले, डेंजर आहे भाई, एकच नंबर आहे.
किसका नंबर लेने किधर से लगा ला ला
बघा आता आपण निघलोय, आता तिघ जण इथून निघालोय, चौथा भेटेल आपलं पुढं. तर ब्लॉग आपला कंटिन्यू बघत राहा आणि आपण अजून एक कॉमेडी व्हिडिओ बनवू आता लवकरच. दुखण्यातल्या सगळी उठल्या दादा तो बी. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. मॅन्ड्रा कॉलेजची बघा पनवती, पनवती ही पहिलीच पनवती ही बघ, पनवती लावली.
पनवती पहिली
आणि
हे
तर मित्रांनो आपला आता ब्लॉग खतरनाक होणार आहे एकदम, असा कंटिन्यू बघत राहा आपला ब्लॉग.
पैसा बहुत वापस ये पंचर होतं
बघा कसा पहिलीच पनवती मैदानाला लागलेली अवदसा. तर चला आपला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आता आपण इथून निघू डायरेक्ट पुढे भेटू जरा. आता आपण इथून निघालोय, हे बघा मस्त सेटअप चालू आहे यांचा, बॅग ठेवतान.
का गरमी जमलो ना, दुधाचं दूध व्हायचा, दूध सांडू.
तर चला आपला आता ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर बघा तसं काम. तर चला छत्री द्या आम्हाला.
एवढ्या पाण्याच्या खायला ना भिजणार ना आधीच बेमार आहो.
मी पण
तर चला आता आपण निघू इथून. विषय खोल पृथ्वी गोल.
वा वा, कॉन्क्रीट आहे ना इथपर्यंत.
बघा आता या छत्री खाली थांबल्या तो बाय, तिथं थांबले आम्ही आता, तिथं थांबले आता.
तो बा तो वाघ बा
पाणी बिणी मस्त परते इथं. आता दुखण्यातल्या उठल्या सगळी. तर चला आपला ब्लॉग आता कंटिन्यू बघत राहा. खूप जोरात पाणी आले आहे आता. आवऱ्या मोठ्या छत्रीने थांबले होय. आता पाणी गेलेलं आहे बघा इथं. आता निघालोय भाई, आता दुकान जाम चालते या. चला आता आपला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आपण रात काही बी सामान घेतले बॅगेन
इथल्या राज झाला इथल्या ना यांचा आणि ते
पला घेतल्या यांचा कमसे कम हजार दोन हजाराची पला तर घेतलीच असेल.
त्या ना मी ते मॉक मॉकटेलच बोलताना ते फला कापून टाकताना तो त्या पण
कॉकटेल काहीतरी बोलता तो करसा. चला बघू आता बोलतासा.
पाणी काय घेऊन
काही बघू शकता इथं कसा तलाव भरले. हे बघा, कपडे धावायला कोणाला पाणी नसल, चहाला पॅन भेटली. कपडे धावायला कोणाला पाणी नसल तर या भाई, तलाव भरले इथं. विषय गोल पृथ्वी गोल. क्लायमेट भारी आहे, पण इथे कॅमेराच लावले सगळे, काय करणार? का भिजवाचा तर बघा रस्ते खड्डा खड्ड्यान रस्ता काही समजत नाही, नुसतं पाण्याचा या. मला वाटलं आमच्याच गावात आहे काय. कडक व्हिडिओ येते रे तुमची, काही नाही.
पावसाळ्यात हीच ते पाणी बघ.
आता ते बघा घेतले मिल्क पावडर. चला ए ये तुमच्या रंग ठेवता का माझ्या रंग ठेवू? तर चला आता ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आपला शानदार असा मिनी ब्लॉग. सगळे इकडे सिग्नलच डोका आउट झाले, सगळे इकडे सिग्नल बिग्नल लावून ठेवले नाही. हो ना बाबा, चालले हो ना पुरे. जाऊ आता इथं मस्त श्रावण चालू लोकांना, आपल्याला नाही आहे समजून घ्या जरा. श्रावण बिवण नाही आपण बकरीत भाज्या खाऊन खाऊन दिमाग आउट होतो यांचा. चला लोक कंटिन्यू बघत राहता, आपण पोहोचू थोड्याच वेळात. रास पब्लिक आहे खपरीचा महल होल वाटते थोडे दिवसांनी आवरी पब्लिक. काय कडक व्ह्यू, एकच नंबर, मस्त वातावरण. आता आपण पोचलो आहे, आता आपण चाललोय कुठे नेतील तिकडे जायचं. <laughs> <laughs>
लवड्या.
काही नाही, काही नाही झाला. अरे आवाजच आला नाही. नाही शपथ आवाज नाही आला. ढगा बिगा आवरी उठले मित्रांनो. हे बघा नीती काली काली ढगा झाल्या बी यात नाही पाणीच नाही पर सगळ्या मस्त सगळी दुखण्यातले उठून पाण्यात बी झाला. मित्रांनो आता व्ह्यू बघा, यो व्ह्यू बघा, ढगान डोंगर,
ढगान डोंगर नाही, डोंगरान ढग.
ढगा ह्या डोंगरान ढग. तर चला आता आपला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. तर आपण अरे गाडी आणली एकच चिक्कोल गेले सगळा. चल चला आपला ब्लॉग आता कंटिन्यू बघत राहा. काय काय होतं ब्लॉग मध्ये बघा. नो बघा कुठं आलोय, कुठं आलोय काय समजतच नाही. इकडून जंगलातच आणलाय अख्खा रस्ता नाही काही नाही, डायरेक्ट आणलं इकडून. मस्त बोलतो आपण कॅम्पिंग करू, हे करू ते करू, आणि इकडे आम्हाला आणलं. आता कसं आपल्याला शुद्ध बोलायला काही जमत नाही तवरा, नाही तर बोललो असतो. तर ब्लॉग आपला कंटिन्यू बघत राहा, आपली हेऱ्या फेऱ्या चालूच राहतील ना. आपण जाऊ तिथं पनवती होणार नाही असं वाहू शकत नाही, सगळी पनवतीत माणसं आहो. बघा काय भारी व्ह्यू मस्त, एकच नंबर, एकच नंबर,
ही त्या डगराव विषय होल.
दोरी असती ना दोरी, इथं बोलली ती दोरी.
एकच नंबर. मित्रांनो बघा आपण डिस्कवरी करायला आले असं वाटतं. बाहेर रस्ताच भेटत नाही, तिथं जायचं आपल्याला मस्त व्ह्यू, रस्ताच भेटत नाही. पनवत्या लागल्या मागं रस्ताच नाही भेटत. तर चला आपला ब्लॉग आता तुम्ही असंच कंटिन्यू बघत राहा. दोघं तर परले हो आम्ही, दोघं जण परासरल्यान. ब्लॉग आपला कंटिन्यू बघत राहा. आज बेकार परल्या.
तो लोक
बघा इकडं काय भारी, एकच नंबर, एकच नंबर. आलो ना भाई, भले परलो आम्ही, बेवलो दोघा जण परल्या, बेवलो आम्ही. हॅलो एकच नंबर, काय मजा आले. तुम्ही कुठं बघली बी नसेल अशी जागा. बघा इकडं
तो जादूवाले
जादूले रास, बेकार मजा, खतरनाक मजा.
चला ना त्या टकरावर.
तर रील रील बनवेलच ह्यो एक कुठले
नंबर जागा भेटली आम्हाला मस्त.
ये ना डगराव चल ना रे.
डगरा होया ना इथं बघ,
ये
सपाट मस्त डगर. बघा मित्रांनो आता आपण डिस्कवरी करायला आलो इकडे कोंडेश्वरला. डगरी ओल्या परलो ते जेलो. बघा एकच नंबर मजा आहे, एकच नंबर. तुम्ही मजा करा आमच्या सारखी. आता
तुम्ही तर का बघलाच नसेल ना रे.
तुम्ही तर बघा बघलाच नसेल.
तुम्ही तर गाव बघलात नसल. आवरा भारी, एकच नंबर पाणी ते एकच नंबर.
पाणी बघा केवढा स्वच्छ आहे.
तुम्ही ते इथं हांड भरायला याल, तुमच्या इकडे पाणी नसल्यावर पाणी भरायला याल.
व्ह्यू दाखव डगरीचा.
तेव्हा काय एकच नंबर आहे, एकच नंबर मजा खतरनाक आहे. एकच नंबर खतरनाक खतरनाक एकच नंबर. हे बघा
मला पाणी पकावा.
नाही इथं नाही होणार, तो तिकडून होतो. एकच नंबर आहे मित्रांनो, कडक.
तो डगर भारी होता तिथे कसं धबधबा पहिले या कार
मित्रांनो बघा, हे बघा कसा काय आहे,
इकडून घे ना.
बघा कसा चालू आहे भाई. मित्रांनो हीच मजा आहे जीवनान, हीच मजा आहे जीवनान. इथल्या भारी येत दे इकडे करतो. आला कॉफी बनवला इथले इष्टो म्हणले इष्टो.
तशी तशी उचलली ना
तुम्ही कुठे बघलेत नसल. एकच नंबर मजा.
कार तर पोहोचली डायरेक्ट उचलून
यांचा बघा झाले या डापराडांचा, या बा दोघांचा मार खाते कोणचा होईल पोलीस विलीस. एकच नंबर. आम्ही व्ह्यू गवसले, जागा खतरनाक गवसले भावांनो. ये पाहिजेला आम्ही दुधाची पावडर आणले, एकच नंबर.
आई स्टोरी तर सगळं तुझ्या वाज
टाक टाक दोन तीन काय
बरोबर आहे का? दुधासारखा इथं का टेस्ट, दुधासारखे टेस्ट आहे बोलतो.
दूध दूध म्हणल्या
बघू आता म्हणलं बिस्किटा बिस्किटा खा मस्त.
अजून दोन केल्या पाहिजे.
दोन पुऱ्या कोणत्या ना
यावी सामानावर आणले कपता कापणार नाही. आता पाणी बी येईल आता, करून दे मस्त मजा येईल. मी तर भिजा आठी झाले आहो. याचा बघा काय झाले इकडं गाईच.
ए छत्री गोल छत्री गोल
याचा बघा साखर बिकर टाकले, एकच नंबर.
छत्री घे, छत्री घे. तू नंतर टाकायची.
आपण आधीच बनवू.
आता चहा झाला.
चहा नाही झाला जे कोपीच झाली.
टोपीच झाली ते.
चमचा आणायला पाहिजे होत, चमचा आणायला पाहिजे होत.
टाकून पाहिजे.
म्हणजे ना
म्हणजे
पण त्याला स्टोरी करू दे पण जरा.
थांब, तू इकडे ये ना आता. तू डोक्यावर घाल पहिले, भिजतोस ना.
वाजून दोस्ता वाजून मित्रा वाजून लोणी, ए जगात रस्ता जगात रस्ता जगेल माणूस कोणी, ये दुनिया ये दुनिया दाया.
ए बाबा, स्टोरीचा सगळा दिला वाग, स्टोरी नीट पाहिजे घ्या.
थांब थांब थांब.
एकच नंबर.
जोरदार लागतो.
कमी ते कमी.
या बघा इकडे आले यंदा.
तुझी आज चालू होतं इजली.
हो चालू आहे बघा आता. हे बघा मित्रांनो, आता आपला सगळा झालेला आहे इथला फोटो बिटो काढलेत मस्त. आता परत येऊ एकन दिवस, बघू आता कसा काय आहे यांचा, कारण ही जागा खूपच खतरनाक आहे. मस्त मजा आली.
तो गाइस अभी अपना एडवेंचर पूरा हो चुका है.
आता चाललो आपण घरी, आता निघू आपण घरी मस्त. चला आता डिस्कवरी चालू झालेली आहे आपली परत त्या पाण्यात. अरे इथून आता तिथून निघालोय आपण बाहेर. नका चला तिथून निघालोय आता आपण बाहेर. हे बघा
लागले.
आता आपण पोचले गाडीजवळ. लय मोठा जोक झाला, जांगू नाही शकता आम्ही तो, लय मोठा जोक झाला. बी इथं वातावरण एकच नंबर आहे. आता आपण निघालो इथून, आपला झाला सगळा कोटरा संपलेला आहे. आता आपण इथून निघालोय. मस्त व्ह्यू होता, एकच नंबर. एकच दिवस परत आता याव. मित्रांनो समुद्र बघा, यांच्या मागे हे दोघे जण बघितलं झाले. समुद्रच वाटतं एकच नंबर. रास पब्लिक आहे इथं बघा, इथं गाड्यात लागल्या. रास पब्लिक आहे, खूप पब्लिक आहे. यांचं काय काम आहे इथं टोपीवाल्यांचा, साधे टोपीवाले. एकच नंबर आहे मित्रांनो, बघा तुम्ही, एकच नंबर, खतरनाक मजा येईल. तिकडे बघा शाताला होता आणि तिथं ती माणसा बाई एकदा एक मूठ लावायची, एक मूठ लावायची ना लगे यान उरी टाकायची, एक मूठ लावायची यान उरी मारायची. आज गर्दी बी खूप आहे.
यांना खरी मजा म्हणजे डायरेक्ट पुराणा काय ना.
हा ना, एकच नंबर व्ह्यू मित्रांनो.
यो ना. तर मित्रांनो, तेजस भाई बोलतो आपला, बोलत तुम्ही बोलतो बाहेर देशाने आल, तर बाहेर देश नाही याने उलटा धरला कुठून.
आपण परत तिथेच चालले असं वाटतंय.
परत म्हणा त्याच वाटतं तिथंच चालल्या.
तुला काही ना काही दाखवलंय.
या काय नजारा बोलतो जाम भारी. मित्रांनो, आपण आलोय आता मॅकडोनल्ड्सला. पाहू शकता तुम्ही, मी दोन वेळा परल्याव ना भिजले आता, दोन वेळा परल्याव खाली. हे बघा मॅकडोनल्ड्स आहे, माकार बघा यांचा मॅकडोनल्ड्स रेनकोट करत.
पॅन्टच काढून
हो चला आतमध्ये बघू कसा काय आहे. छत्री घेऊन आले. मित्रांनो बघा, और मागवले आपण खायला कपत नाही गाईच.
मग ते जाऊ का? हा जे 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 ना जे जे हा जे.
चला आपला ब्लॉग आता कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो इथं आलतो आम्ही मॅगडीला, यावी फॅन नाही काय नाही, इथं गरम होते. इकडे बघा कसा कतारा मारून ठेवले यांना, आता टामाटा बिंबाटा टाकले बघा. अजून काय होला तर असं होलू शकतो आपण.
मागे.
नको अरे किती सतरा घे नको.
नुसतं सतरा घेतले जे आहे बघा आता. चला निघू आपण, जाता जाता काहीतरी म्हणून चला निघू आता घरी डायरेक्ट. विषय संपला. चला इकडे बघा, त्या कोणता तरी चोरला मी कपराने, त्या पुसले ही पिशवी नाही हो बघा इथं ठेवली परत. <laughs> आमचा बघा इकडं आम्ही जाऊ ना तिथं पनवती मागच असतं. दोन वेळा परल्याव खराच बी, मी पहिले खोटा बोललो परल्याव, खराच बी दोन वेळा परल्याव. विषय खोल झाला. पृथ्वी गोल. आता आपला व्लॉग आता इथेच एंड करतो. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये. हीच माकरांची तोंडा बघून.